ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. त्यासाठी संपूर्ण देशात दिवाळी साजरी होणार आहे. कुठेही या दिवसाला गालबोट लागू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहिला पाहिजे, यासाठी पोलीस देखील सज्ज झालेत. नागरिकांमध्ये विश्वास संपादन करण्यासाठी परिमंडळ 4 विभागात पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला होता. यावेळी पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, हवालदार आणि शिपाई कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होऊन चौका चौकात पथसंचालन केलं. अपर पोलीस आयुक्त प्रदेश विभाग आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च काढण्यात आला होता.
माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग, पूर्व प्रादेशिक विभाग, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांच्या आदेशान्वये आगामी कालामध्ये दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी राम मंदिर प्रतिष्ठा स्थापनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्याकरिता समाजकंटक यांच्यासाठी पोलीस आम्ही सर्व सज्ज तयारीनिशी सर्व सज्ज झालेलो आहोत. या संबंधीचा समाजामध्ये संदेश देण्यासंबंधी आम्ही रोज मार्चचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.